सोलापूर जिल्ह्यामध्ये दिवाळीत भाजपचा मोठा राजकीय डाव. सोलापुरातले चार माजी आमदार भाजपत प्रवेश करणार असल्याची चर्चा. माजी आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा. निलेश घायवळच्या मुलाच्या परदेशातील शिक्षणासाठी पाठवलेल्या पैशासंदर्भात चौकशी होणार. पुणे पोलिसांकडून घायवळचा मुलगा शिकत असलेल्या विद्यापीठासोबत पत्रव्यवहार. मुख्यमंत्री फडणवीस आज बिहार दौऱ्यावर. बिहार निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. दिग्गज नेते अर्ज भरणार. दिवाळीसाठी सरकारी कर्मचाऱ्यांना उद्यापासून सलग सहा दिवस सुट्टी. कामकाज ठप्प होण्याची शक्यता. पुढच्या सोमवारपासून काम सुरळीत होणार. स्वबळाच्या डरकाळ्या सुरू असतानाच आज ठाण्यामध्ये भाजपची बैठक. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत भाजप तयारीचा आढावा घेणार. मराठवाड्यामध्ये केवळ सत्तावीस मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र. दोन सप्टेंबरच्या जी आर नंतर त्र्याहत्तर अर्ज, केवळ सत्तावीस प्रमाणपत्रांना मंजुरी. मनसेच्या शिवाजी पार्कमधील दीपोत्सवाला आज उद्धव ठाकरे उपस्थिती लावणार. उद्धव ठाकरे यांच्याच हस्ते होणार दीपोत्सवाची सुरुवात. मराठा हैदराबाद गॅजेट संदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. आज सकाळी अकरा वाजता सुनावणीला सुरुवात होणार. ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी दाखल केली याचिका. भुजबळांच्या उपस्थितीमध्ये बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा. मराठा आरक्षणाचा जी आर रद्द झाल्याशिवाय गप्प बसणार नाही, ओबीसी नेत्यांची भूमिका. आजपासून दिवाळीला सुरुवात. आज वसुबारस निमित्त गायी आणि वासरांचं पूजन करण्यात येणार. दिवाळीची मोठ्या उत्साहात तयारी. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.